येत्या 7 मेला विचार करून मतदान करा. आणि मोदीजींनी सांगितलंय की त्यांना बहुमत हवंय, अब की बार 400 पार, कारण त्यांना पहिल्या 2 टर्ममध्ये घेतले नाही, त्याच्यापेक्षा क्रांतिकारी निर्णय या टर्ममध्ये मोदीजी घेणार आहेत. ऑलरेडी मागच्या टर्ममध्ये 370 कलम हटवणं असो किंवा राम मंदिराची उभारणी असो किंवा मी म्हणेन शौचालय बांधणं सुद्धा, हे क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी घेतलेत, पण त्यांना बहुमत हवंय. 399चा जुगाड त्यांनी केलाय, 400वी मी आहे, त्यामुळे मला दिल्लीला पाठवून आपण मोदीजींना विकास करण्यासाठी त्यांचे हात बळकट करूया. मला शेवटचं एवढंच सांगायचं आहे की अर्चना पाटील फक्त माध्यम आहे. आपल्या भागातले सगळे नेते, आत्ता राऊत साहेबांनी केवढ्या गोष्टी सांगितल्या की सत्तेत आल्यानंतर किती निधी आला आणि काय काय करायचं आहे आपल्याला, आपली वैरागची MIDC develop करायची आहे, पाणी आणायचं आहे, या सगळ्या गोष्टी करायला सगळे आमदार खंबीर आहेत. म्हणजे आज औसा निलंग्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब, उमरगा लोहाराचे ज्ञानराज चौगुले साहेब, बसवराज पाटील साहेब, रवी गायकवाड सर, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब, संभाजी पाटील निलंगेकर साहेब, अर्चना पाटील चाकूरकर ताई, हे सगळेजण आपापल्या भागाचा विकास करायला खंबीर आहेत. अर्चना पाटील फक्त एक माध्यम असणार आहे. एक महायुतीचा खासदार आपण निवडून दिला की हे ताट मानेने हक्काने महायुतीच्या सगळ्या आपल्या राज्यातल्या नेत्यांकडे आणि दिल्लीमध्ये अमित शाह साहेब, मोदी साहेब आणि नड्डा साहेबांकडे जाऊन आपापल्या भागासाठी निधी खेचून आणू शकतील. त्यामुळे हात जोडून विनंती, हा विषय 20 लाख लोकांच्या मतदानाचा विकासासाठीचा आहे. एक मतदान केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? फोन सगळ्यांनाच उचलावे लागतात, ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा उचलावे लागतात, नाही तर परत निवडून येत नसतो. त्यामुळे विचार करून मतदान करा. मोदीजींसारखे पंतप्रधान परत परत देशाला लाभत नाही. आपलं भाग्य आहे की तिसऱ्या टर्मला मोदीजी आपल्याला पंतप्रधान लाभतायत. त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धाराशिव मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि आपले नेते एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब. त्यामुळे पुढच्या पिढीसाठी तुम्ही एक मतदान आज कराल ते पुढची पिढीचा विकास ठरवणार आहे. त्यामुळे हात जोडून विनंती, येत्या 7 मेला घड्याळासमोरचं बटन दाबून भरभरून मतदान करा. खासदार झाल्यानंतर मला माहिती आहे, मला चिठ्ठी आली आहे शॉर्ट, पण राणा मला बोलू द्या एक मिनिट. तर मला एक गोष्ट सांगायची की शिर्डीच्या नाशिकच्या साईबाबांच्या चरणी विमान आलं, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पायाशी विमान आलं, नाशिकला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग वणीच्या देवीच्या पायाशी विमान आलं होतं, पण माझ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पायाशी आजतागायत ट्रेन आलेली नव्हती. राणादादा आमदार झाल्यानंतर त्यांनी राज्य सरकारकडनं आणि वरती मोदीजींना पाठवल्यानंतर सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मंजूर झाली. आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याचा जो राज्य सरकारचा 450 कोटी रुपये हप्ता होता तो भरायला त्यांना जमलं नव्हतं आणि आता आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य सरकारचा 450 कोटी आणि केंद्र सरकारचा 450 कोटी असे 900 कोटी रुपयेचा निधी येऊन ते काम चालू झालं आणि 1.5 वर्षामध्ये माझ्या आई तुळजाभवानीच्या चरणी रेल्वे येणार आहे. मी तुम्हाला एक का सांगते की विकास जर आपण सत्तेत असोल आणि वरती आणि खालती आणि आपला आमदार खासदार असेल तर हे विकास शक्य आहे. 16,000 कोटी, 16,000 कोटी हे 16वर किती शून्य मोजायला आपल्याला अर्धा तास लागेल, एवढा मोठा निधी माननीय फडणवीस साहेब म्हणजे आपल्या महायुतीच्या सरकारच्या तिन्ही नेते एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि केंद्रामधनं उजनी धरणाचं पाणी जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी 23 TMC पाणी आरक्षित करून ठेवलं होतं त्याचं 60 TMC पाणी 16,000 कोटी रुपये खर्चून बोगद्याने येत्या जूनमध्ये रामदरा तलावात येणार आहे आणि पुढे ते पूर्ण जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये पास. मला माहिती आहे मी धाराशिवचं उदाहरण बार्शीत देते, पण 16,000 कोटी, 900 कोटी, शक्तीपीठ महामार्गाला 32,000 कोटी जो मेजरली आपल्या मराठवाड्यात आणि या धाराशिव मतदारसंघातलं जाणार आहे, हा एवढा मोठा निधी खेचून आणण्यासाठी खासदार दिल्लीला पाठवायचा असतो, जॅक टॉमी देण्यासाठी फक्त नाही, हे लक्षात घ्या. आणि हा निधी आपल्याला खेचून आणण्यासाठी येत्या 7 मेला माझ्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला भरभरून मताने विजयी करा एवढं बोलते आणि माझे 2 शब्द संपवते.